गावात अर्जुन नावाचा मुलगा राहत होता. नोकरी, व्यापार, मित्र, मोबाईल या सर्व गोष्टींमध्ये तो इतका गुंतला होता की घरातील आई वडिलांची हाकही त्याच्या कानावरून निसटून जायची. आई रोज शांतपणे म्हणायची, बाळा, वेळ मिळाला तर दोन मिनिट बस ना. पण अर्जुनचं उत्तर कायम एकच, आई, वेळ नाही, खूप काम आहे. वडील काही बोलायचे नाहीत. त्यांच्या डोळ्यात थकवा होता, पण मुलाला ओझं वाटू नये म्हणून ते नेहमी हसण्याचा प्रयत्न करायचे. एक दिवस अर्जुन घरातल्या स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसमोर चपला काढत होता. त्यावेळी त्याचं लक्ष एका वाक्याकडे गेलं. स्वामी म्हणतात, जे आई वडिलांना विसरतात त्यांनी भक्ती कशी करायची? हे वाक्य त्याच्या मनात बसलं. तो एवढा शांत झाला की वेळ जणू थांबली. पहिल्यांदाच त्याने विचार केला, मी बाहेरच्या जगासाठी किती धावतो आणि घरातल्या दोन व्यक्तींसाठी एक क्षणही देत नाही. त्या रात्री अर्जुन आईजवळ गेला. आई स्वयंपाकघरात दिवा मंद करून बसली होती. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि शांतपणे म्हणाला, आई, मी चुकलो. आजपर्यंत तुमच्यापेक्षा इतरच गोष्टींना जास्त महत्त्व दिलं. आता नाही. आता तुम्ही दोघं आधी. आईच्या डोळ्यात पाणी आलं, पण आवाज शांत होता. बाळा, परत आलास ना, बस एवढंच पुरेसं. वडील दारात उभे होते. ते म्हणाले, मन बदलायला मोठं काही लागत नाही, एक क्षण पुरतो. फक्त तो क्षण खरा हवा. त्या दिवसापासून अर्जुन रोज थोडा वेळ आई वडिलांसोबत घालवू लागला. कधी चहा, कधी अंगणात बसून बोलणे, कधी त्यांच्या जुन्या आठवणी ऐकणे. घराला पुन्हा ऊब आली आणि स्वामींचं ते एक वाक्य त्याच्या आयुष्याचा पाया बनलं. भक्ती म्हणजे जप नाही, भक्ती म्हणजे आई वडिलांना कधीच न विसरणं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.